देवेंद्रजी, आपण जर पाहतो इथे तर बासष्ट लोकांना शंभर टक्के आपण पगार देतो, साडेसातशे लोकांना आपण पन्नास टक्केच पगार देतो. कायदा असा म्हणत नाही. कायदा जेथपर्यंत ही मिल काही कामगारांना बंद पाडली नाही, धोरणामुळं, केंद्र सरकारच्या धोरणामुळं ही मिल बंद पडलेली आहे. आणि मग ते दायित्व त्या मिल मालकाचं, अर्थात त्या टेक्स्टाईल कंपनीचं आहे, त्या केंद्र सरकारचं हे दायित्व आहे. कारण एक तर दुसऱ्या इकडे कामाला जाऊ शकत नाही, इकडे काम करत नाही, तर कायद्यानुसार शंभर टक्केच पगार दिला पाहिजे. दोन हजार वीस ते तेवीसपर्यंत आपण शंभर टक्केच पगार देत होतो, पण तेवीस ते चोवीसपर्यंत आपण प-, पन्नास टक्के पगार देतोय. ही दुरुस्त करणं फार महत्त्वाची आहे. मिल सुरू करण्यासाठी आपण ज्या पद्धतीनं पुढाकार घेतला तो पुढाकार घेऊन वीस कोटी रुपयात हा रोटिंग निधी जर सुरू झाला तर मला वाटते एकदम, अ, ही मिल, अ, त्या आहे त्या नफ्यावर चालू शकतं. आपण जर पाहिलं तर Amravati Gorge cooperative spinning mill Gopalnagar, Vijay mill Badnera, दर्यापूरची सूतगिरणी, ह्या सगळ्या मिल अमरावतीतल्या बंद झाल्या. टेक्स्टाईल झोन आपण डिक्लेअर केलं असताना हे विदर्भ मिल बंद होणं हे मला वाटते खूप, अ, त्या भागातल्या लोकांसाठी खूप अडचणीचा विषय आहे. तुम्ही मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी आपण निर्णय घेतला होता का मुंबईतल्या कामगारांसाठी जे धोरण आपण हाऊसिंगसाठी स्वीकारलं तेच धोरण नागपूर किंवा विदर्भातल्याही कामगारांसाठी स्वीकारू. तुम्ही त्याचे मिनिट्स पण माझ्याकडे आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा एन टी सीनं काही कारवाई केली नाही. तर ह्या दोन तीन विषयावर एक तर शंभर टक्के पगार दिला पाहिजे, दुसरं, अ, हाऊसिंगचं आपण केलं पाहिजे कारण तिथं जागा आहे, ते घरं पळाले झाले, त्याच्यावरही निर्णय गरजेचा आहे. आणि मिल हे तातडीनं सुरू करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पुढाकार घेतला तर मला वाटतं याच्यात काही, अ, सुरू होणार नाही असं स-, हे नाही, आमचा विश्वास आहे. आपण तेवढं केलं तर बरं होईल.
मला त्या अ, पगाराच्या संदर्भातलं तुम्ही आता ज्यांचे पन्नास टक्के त्यांना शंभर टक्के देत आहे त्यांनी सांगितलं की आता त्या शंभर टक्के सगळ्यांचा पगार या महिन्यापर्यंतचा अ, ते तो करतील, बॅकलॉग पूर्ण करतील आणि मग पुढचाही पगार ते देतील. म्हणजे त्यांना ते मान्य करतात की शंभर टक्के पगार द्यावाच लागेल.